नमस्कार मंडळी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप खूप स्पेशल आहे, कारण आज आहे माझ्या लेकीचं जाऊळ. तर जाऊळ म्हणजे काय, तर लेकीचा पहिला हेअरकट. जन्माला आल्यानंतर जे आपल्या तान्हुल्या बाळाच्या डोक्यावर केस असतात ते पहिल्यांदा काढायचे असतात. कुणी वस्ताऱ्याने काढतं, कुणी ट्रिमरने काढतं. तर त्या प्रोसेसला जाऊळ असं म्हणतात. तर जाऊळ हे वेगवेगळ्या प्रकारे दिलं जातं. कुणी कारल्याच्या एकविरा मातेला देतं, कुणी तिरुपती बालाजीला देतं, कुणी घरीच जाऊळ करतं, तर कुणी मंदिरात करतं. तर आमच्याकडे जाऊळ हे कुलदैवतेच्या आरत्यांपुढे काढलं जातं आणि श्रीजाच्या जन्मानंतर पहिल्याच आरत्या आहेत या कुलदैवतेच्या, चैत्रातल्या आरत्या असतात चौदसच्या. तर आमची कुलदैवत आहे म्हाळसा माता. तर माझी खूप इच्छा होती बाळ माझ्या पोटात असल्यापासूनच की तिचं जाऊळ हे म्हाळसा मातेच्या मंदिरातच करूया असं. आणि आम्ही सगळे तयार आहोत. तर आम्ही तिकडे छान असं सगळ्यांनी, तर तुम्ही हे सगळे छान उडते केस बघून घ्या, कारण थोड्या वेळात ते सगळे भूर असे गायब होणार आहेत. तर आम्ही तिला छान अशी वेल्वेटची घोंगडी आणि छान घागरा घातला होता आणि तिला ते खूप छान दिसत होतं. आणि तिच्याबरोबर सगळ्यांनीच खूप खूप फोटोज काढून घेतलेत, कारण तिची टकली होणार आहे. तर मी देवीसाठी सुंदर अशी पैठणी घेतली होती हिरव्या रंगाची आणि आईने देवीसाठी छान चांदीचे पाय, हात, डोळे असं सगळं घेतलं होतं आणि मी सगळा शृंगार घेतला होता. त्यानंतर मी एक ब्लाऊज पीस आणि खोबऱ्याची वाटी घेतली होती जाऊळ झेलण्यासाठी आणि सगळी तयारी झाली. हे बघा, हे म्हाळसा मातेचं रूप आहे सुंदर असं आणि चैत्रातल्या आरत्या होत्या, त्यामुळे मंदिरात थोडी गर्दीही होती. तर सगळेजण आपल्या आपल्या प्रकारे आरत्या लावत असतात. तिथे बरेच जाऊळ होते त्या दिवशी आणि खूप छान वाईब्स होत्या. इतका उन्हाळा होता, इतकं ऊन होतं चाळीसगावला, पण तरीही मंदिरामध्ये इतकं वाटत नव्हतं. तर ही सगळी तयारी, इथे बाजूला लग्नसुद्धा लावली जातात. तर हे बघा, या अशा चौदा आरत्या लावल्या जातात. त्यानंतर भंडारा असतो, छोटी छोटी खेळणी असतात, बॅट बॉल, विटी दांडू, तर हे सगळं पुरणाचे बनवले जातात. आणि हे सगळं मी बनवून घेतलं, आरत्या लावल्या त्याच्यामध्ये. आणि ही सगळी तयारी मी नाशिकला घरीच करून घेतली होती. मंदिरात आल्यावर मी फक्त पुरणाच्या आरत्या बनवल्या आणि आता आम्ही सगळेजण आरती म्हणतोय.
आणि आता आरत्या करून झालेल्या आहेत. तर मी जे साडी चोळी खण नारळाची ओटी होती ना, तर ते सगळं मी देवीला देते, नमस्कार करून घेते. आणि खूप छान वाटत होतं, माझ्या मनासारखं झालं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळं छान आणि मस्तच वाटत होतं मला. तर मग नैवेद्य वगैरे सगळं दाखवून दिलं आणि मंदिरात खूप गर्दी होती, त्यामुळे सगळं खूप घाईघाईत करायचं होतं. आणि जेव्हा आरत्या चालू होत्या ना तेव्हाच तिचं जाऊळसुद्धा काढायचं होतं, त्यामुळे ती वेगळी लगबग होती. आणि माझ्या घरातले सगळेजण होते, त्यामुळे अजून छान वाटत होतं. सगळे असले की कसं छानच वाटतं. आणि हे म्हाळसा मातेचं रूप आहे. अजून एक मंदिर गोव्यात सुद्धा आहे, आम्ही अजून तिथे गेलो नाहीये, पण जाऊया लवकरच. तर लग्नानंतर आम्ही इथे दर्शनाला आलेलो आणि त्यानंतर आत्ता आलेलो आहे बाळाला घेऊन. तर हे बघा, त्यांनी बाळाला घेतलं, छान माथा टेकवला देवीजवळ. आणि ती पण इतकी गोड आहे की ती सगळ्यांकडे जाते, ती अजिबात रडरड करत नाही. तर हा एक सगळ्यात छान गुण आहे तिच्यातला. आणि तिला छान त्यांनी देवीजवळचं कुंकू वगैरे पण लावलं आणि इतकं छान वाटत होतं. आणि तिला ना तिथे देवीजवळ त्यांनी तिथे बसवलं, आम्ही तिचे फोटोज काढले. तर ती मुमेंट इतकी छान होती ना की आणि ती पण इतकी मस्त तिथे बसली, रडली नाही काही नाही. आणि माझं बाळ आत्ताशी म्हणजे पावणे तीन महिन्यांचंच आहे जेव्हा हे जावळ काढलं तेव्हा. तर मला तीही जरा भीती होती की ती राहील का, इतका उन्हाळा आहे. आणि हे बघा, हा तो फोटो आहे, मला खूप आवडला आहे हा फोटो. तिला छान देवीजवळ बसवलंय. त्यानंतर हे आम्ही तिचे केस असतानाचे फोटोज काढून घेतले छान छान दोघांबरोबर. आणि आता आम्ही ज्या आरत्या लावलेल्या आहेत तर त्यांच्या पुढे आता आम्हाला जाऊळ द्यायचं आहे. तर आमच्याकडे ना आत्याच्या मांडीवर जाऊळ दिलं जातं. तर या माझ्या ननंदबाई आहेत, नंदिनी नाव आहे यांचं. तर त्या पण नाशिकवरूनच आलेल्या आहेत. आणि आम्ही त्यांच्या मांडीवर आधी ती त्यांची पूजा केली आणि चांदीची कातर आम्ही न्हाव्याला दिली. तर त्या कात्रीची पूजा केली, न्हाव्याच्या कात्रीची पूजा केली. पण आम्हाला ना ट्रिमरनेच करायचं होतं, कारण ती अजून लहान आहे आणि तिला काही लागायला नको वगैरे म्हणून. तर मी स्वतःच घरूनच ट्रिमर घेऊन घेतलं.
आणि आत्याची पूजा झाली. मग आम्ही सगळ्यात आधी ना मामाने केस कापले चांदीच्या कात्रीने. तर वहिनींनी दोघा तिघांची छान पूजा करून घेतली आणि माझ्या दोन्ही दादांनी तिचे चांदीच्या कात्रीने केस कापले. त्यानंतर न्हाव्याने मग सुरुवात केली. तर असं ती रडत नव्हती, ती छान राहिली. आणि मी बघत होती आजूबाजूला बरीच मुलं रडत होती, पण तिचं चाललं होतं तुम्ही काही करा मी बसते अगदी शांत असं. तर ती काही अशी खूप रडरड वगैरे तिने केली नाही. तिथे खूप ऊन होतं बाहेर. असं म्हणतात की हे झाल्यानंतर अंघोळ करायची असते, पण ना उन्हात अंघोळ घातल्याने बाळाला ताप येऊ शकतो, बाळ आजारी पडू शकतं, त्यामुळे मी नाही केली अंघोळ तिथे. तर फक्त डोक्याला एक छान पाण्याचा हात लावून घेतला, कारण खूप केस केस झालेले इकडे तिकडे म्हणून. तर एवढंच. आणि मग तिचे ना केस मी माऊच्या मांडीवर पण कापले, कारण माऊची पण खूप इच्छा होती की तिच्या मांडीवर क केस कापायचे म्हणून. मग सगळं झालं, ती छान अशी बसलेली होती आणि वहिनीने तिला छान पकडून ठेवलं होतं. आणि इकडे आमचा ढोल ताशा चालूच आहे. <laughs> आणि ना मी तिच्यासाठी एक पोर्टेबल फॅन आणलेला आहे, तर तो मी तिथे घेऊन गेलेली, कारण खूप गरमी होती, जवळजवळ पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं. त्यामुळे मग मी तो फॅन तिथे तिच्या पुढे चालू ठेवत होती की तिला गरम नको व्हायला आणि तिला थंड वातावरण आवडतं, तिला गरमी अजिबात सहन होत नाही. तर आता अर्धे केस झालेत काढून आणि आता तिला माऊच्या मांडीवर बसवलंय आणि आता माऊ तिला पकडून मग तिच्या मांडीवर केस काढायचेत. तर असं सगळं चाललंय. आणि मी त्यांना सांगत होती की हळू करा हळू करा, तिला लागायला नको, कारण अजून तिचं टाळू भरलेला नाहीये, तर त्यामुळे मग मला जरा भीती होती. पण तिने अजिबात त्रास दिला नाही. आणि ते जे आमचे न्हावी होते ना त्यांनी पण काही तिला इतकं हे नाही केलं. वरचे केस खूप हळूहळूच काढले आणि ट्रिमर होतं त्यामुळे लागायची भीती नव्हती. तर एवढे सुंदर केस होते ना तिचे, तिला बघितल्या बघितल्या सगळ्यात आधी सगळे हेच म्हणायचे की तू किती छान केस आहेत बुवा, किती छान जाऊळ आहे, असं सगळे म्हणायचे. आणि ना पूर्वीचे लोक असे म्हणतात की खूप झाडू मारला की बाळाचे केस छान होतात, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये खूप झाडू मारला ना की बाळाचे केस छान होतात. तर माहीत नाही काय, आता मी तर फक्त घरच झाडत होती, पण मग तिचे केस खूप छान होते. तर नारळ पाणी पिल्याने पण केस छान होतात असं म्हणतात, तर माहीत नाही असेल नसेल, पण तिचे त्यानंतर आम्ही न्हाव्याला ड्रेस दिला, रुमाल टोपी दिली, न्हाव्याची पूजा करून घेतली छानपैकी. आणि पहिला हेअरकट केला या दादांनी मा मुलीचा, म्हणून फोटोसुद्धा काढून घेतले. त्यानंतर माझ्या नणंदबाई ज्या होत्या त्यांना छान ड्रेस दिला, त्यांच्या पाया पडल्या, त्यांची पूजा करून घेतली. आणि आता ना माझ्या बहिणीने म्हणजे जागूने ना एक खूप सुंदर गिफ्ट आणलं होतं पिल्लूसाठी, तर ते आम्ही आता ओपन करतोय. तर हे बघा, तिने तिचं नाव टाकलंय छान, श्रीजा. तिचा फर्स्ट हेअरकट आहे आणि तिची डेटसुद्धा टाकली आहे की आज तिचा हेअरकट झाला आहे असं. आणि किती छान गिफ्ट दिलेलं आहे ना. तर खरंच सगळ्याच मा तिचा इतका छान विचार करतात ना, आणि ती झाल्यापासूनच तिच्यासाठी इतके गिफ्ट्स आणलेत सगळ्यांनी. त्यानंतर माझ्या माहेरच्यांनी माझी ओटी भरली, मला ड्रेस दिला, पिल्लूला ड्रेस दिला, यांनासुद्धा कपडे दिले आणि त्यांनी ते घालूनसुद्धा घेतले आजच्याच दिवशी. तर त्यानंतर हे माझे आजीबाबा आहेत. त्यानंतर या माझ्या मामी, तर मामींनी सुद्धा माझी ओटी वगैरे सगळं भरून घेतलं. आणि या वहिनींच्या आई आहे, तर त्यांनी सुद्धा माझी ओटी भरली, पिल्लूला ड्रेस, यांना ड्रेस दिला. आणि हा कार्यक्रम ना आमचा बारा साडेबारापर्यंत पूर्ण झाला होता. तर माझे सासू सासरे आले होते आणि त्यांनी पिल्लूला ड्रेस आणला होता, तर त्यांनी ते कपडे दिले. आणि सगळ्याच लवकर लवकर करायचं होतं कारण गर्दी खूप होती आणि आम्हाला लवकर घरी पण जायचं होतं. तर यांचे काका काकू पण आले होते आणि त्यांनी पिल्लूला एक खूप छान डिनर सेट दिला आहे की त्यात ती जेवू शकते, ग्लास, वाटी, चमचा सगळं आहे त्यात, ताट आहे. तर असा छान प्रकारे आमचा जावळाचा कार्यक्रम झाला. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.